स्पर्धा ही तीन भाषेतून होणार आहे मराठी हिंदी इंग्रजी कोणतीही भाषा तुम्ही भाषेतून तुम बोलू शकता आणि स्पर्धेसाठी पाच मिनिटाचा कालावधी असेल त्यामध्ये तुम्हाला पहिली बेल वाजे। बेल वाजेल जी की तुमची आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त आयोजित केली आहे त्या सबेची भाषाची स्पर्धा आहे त्यामध्ये मी सभा घेतलेला आहे मी सर्वप्रथम परमपूज्य बोधिसत्व महाकावनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो त्यांचे कीर्ती त्यांच्या स्मृती आणि त्यांच्या केलेल्या कार्यात हजरा वर्ष कार्यात सर्वप्रथम म्हणणं होतं वा शिक्षण वागणी दूर आहे आणि जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही बाबासाहेब गुरगुरले नव्हे तर हे त्या महाराष्ट्रातल्या अनेक भारतातल्या अनेक एक अस्पृश्य समाजातल्या नव्हे तर एक जाती पातीने विभाग दिल्या समाजाला गुरगुर याचं एक जो मंत्र आहे तो दिला शिका संघटित व संघर्ष हा समानतेचा नारा दिला एवढंच नव्हे तर जेव्हा भारताच्या आपण जेव्हा विभागणी करू इतिहासाची द नेम गिवन बाय द ग्रीक्स फ्रॉम द वर्ल्ड इंडस द चियानझू द नेम गिव्हन बाय द चायना मिनिंग द लँड ऑफ गॉड तेंजुकू द नेम गिवन बाय द जपान मिनिंग द लँड ऑफ हॅव्हन अँड द लास्ट बट नॉट लिस्ट The the name given by the Tibet, meaning the land of Ayurveda and uh, land of Ayurveda and principle of Buddhism. I think this is uh, the enough information or the enough names I have taken to introduce my country's heritage. Uh, so in So, I have covered my topics in three parts. First, what we gained after the 75 years of independence. What we lost after the 75 years of independence and the conclusion. On 15th August, 1947, India got the independence. But it was not the end of the slavery, but the first thing which comes in my mind is the democracy. <coughs> India is the largest democracy in the world. The second point is economical growth. India is in the fifth largest economy in the world from the struggling and the poor country. My faith is in younger generation, the modern generation that will make out of them the workers of mine. Which suggests us that he addresses that he recognizes the potential of young younger generation, uh, which are the great agents of change, who are energetic, fearless and creative. So his vision was. Uh, for a younger generation, combining. He were existing, but instead instead of choosing silence, he chose resistance through education. At a time, when educating a woman was a sin, he and his wife, Sadhguru Bhai started the first girls' school in Pune in 1848. Let that sink in. When British ruled us, father of indian constitution at the time when india was stepping into independence and needed a strong foundation dr ambedkar ensured that the constitution would not just be a legal document but a powerful instrument of social transformation as a chairman, मुद्दा बजावत असेल तर तो आहे देशाची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती त्या देशाची <क्ताईग> राजकीय आणि सामाजिक परिस्थिती त्या देशाचे त्या देशाचा विकास आणि जडणघडण यामध्ये मोठ्या प्रमाणात महत्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावत असते त्या ठिकाणी त्या देशाचं शैक्षणिक सामाजिक कला राजकीय क्रीडा पंचाहत्तर वर्षांमध्ये काय कमावलं आणि काय कमावलं याचा राजकीय आणि सामाजिक जीवन यांच्याशी संबंध काय तर हा या प्रश्नाचं उत्तर आपण शोधायला गेलो तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला खूप सोप्या शब्दांमध्ये सांगत सापडत तर आपल्या देशाच्या या पंच्याहत्तर वर्षामध्ये प्रामुख्याने दोन सत्तांनी राज्य केलं यामध्ये एक सत्ता म्हणजे यूपीए आणि दुसरी सत्ता म्हणजे एनडीए युपीए सरकारने आपल्या देशामध्ये जवळजवळ अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली त्यांच्या दृष्टीने शिक्षण शिक्षण हा प्रत्येक माणसाचा हक्क होता मग तो स्त्री असो दलित असो गरीब असो कोणत्याही जातीचा असो त्यांचे शिक्षण विषय विचार समाजाच्या आधारावर मांडले त्यांचा विश्वास होता की विद्या हिना मती जाते मती हिना नीती जाते अवत एव्री इंडियन हार्ट विथ द प्राईड अँड द पॅशन इन 1947 वी वेर अ प्लेजिंग नेशन ब्रीविश्ड बाय द कॉलोनियलिझम बॅटर्ड बाय द पॉवर्टी and battling with the building the civilization that had once been the cradle of world's oldest ideas and the ideals Further, the question raised that after the 75 years, how far we have actually come out? So 75 after the 75 years grade, we have achieved certain 1947, the literacy rate was near 13%. And now it's 77 percent. Isn't it a huge growth? Okay, let's go for life expectancy. It was 33 years, and guess what? It's doubled, 77 years. In 1947, most of the working population was in agriculture. Nation grow. How will we develop? To be honest, sometimes I feel ashamed of myself because I am living in a country. Where woman independence is just a joke. Where we are phoning leaders 70 years old with 70 year old mindset. Is this the country we deemed of? Or is this the country the fighters deemed of? Never. Never. Most of the people leave this country. These are the reasons. Their daughters are not safe. Mothers are not safe. People say it's because of a dressing sense. Few days back, in 8 year world was raped. 8 years. What can we said This is not freedom. And I can't call a country freedom where a oh, woman, my mom, my sister can't get out of their house just because they are scared. Okay. Now we'll think what we will do what we can do. We can just put some Instagram, mm -hmm. blow some candles, and yeah, we are done. Just like the Uber case. We forgot. Yeah, it's done. UK is coming up. Nothing else. The one power that every citizen has in this country is the voting right. speak up, guys, speak up. If we don't want the leaders, change them. We have the power. A single vote, irrespective of if you are rich, or whatever, you have got the right, change the politics, change the system. And we can do that. And then I just want to say that, yeah India has grown up. पजिदार नोटिफिकेशन चा देवते पुडे देता, वो, की खरी भोष्का है, अपने पिडिची भोष्कार है, जी, online अस्ताने एक दम

पॉसिबल करतो तो युवक शरीरात शक्ती धोक्यात बुद्धी म्हणजे तर आजचे युवक काय म्हणतो मी तुम्हाला सांगू इच्छिते आई मी अभ्यास करतोय पण दुसऱ्या ठिकाणी त्याचं इन्स्टाग्रामचं पेज ओपन केलेलं असत पुढचं स्वप्न असतं कोडिंगचं पण गुगलवर सर्च चालू

वी वर व कंट्री दॉज टूअर टू बी टू कूअर टू सर्वाइव बट टू डेन बी सी आर ऑल देशज पीपल इन दिसन बीफर वेन बी सी बैक बाबा साहबां खूब काम है उभार बोलते माला डॉक्टर बाबा साहबानी आर्टिकल नंबर थ्री वाले दिलेला आहे त्यामुळे मी आता इथे उभं राहून बोलू शकतो बघित बघायला गेलं तर स्वातंत्र्याच्या आधीची परिस्थिती अशी होती की काही शकत नव्हते त्यांना काही समाजातले घटक होते की जे त्यांना एकदम चुकीची वागणूक द्यायची की त्यांना सहन करायला लागायची त्यामुळे मी आता उभं राहून बोलू शकतो बगी बघायला गेलं तर स्वातंत्र्याच्या आधीची परिस्थिती अशी होती की काही समाजातल्या घटकांना त्यांचे बोलण्याचा सुद्धा अधिकार नव्हता त्यांचे काही हक्क वगैरे त्या ते बोलू शकत नव्हते त्यांना काही समाजातले घटक होते की जे त्यांना एकदम चुकीची वागणूक त्यांना सहन करायला लागायचे त्यांना त्यांना प्राण्यांसारखं राहायला लागायचं त्या विषयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मोठा क्रांती क्रांती पाज़ा। ये इंसान कभी खुद के बारे में कभी नहीं सोचते बस हमारे बारे में और अपने परिवार को चलाने के बारे में सोचते हैं दिवाली में है, हमारे लिए खरीदते और खुद पुराने कपड़े पहनते हैं, वो एक फटे हुए जूतों के साथ ऑफिस जाते हैं क्यों ऐसा क्या है? पापा मेरे पापा मेरे पापा मेरे लिए सबसे इंपॉर्टेंट व्यक्ति सिखाया है चलना सिखाया है एजुकेशन क्यों इम्पोर्टेंट है ये लेना उन्होंने सिखाया है हर वक्त वो सिर्फ हमारे बारे में सोचते हैं कुछ काम करते हुए या कुछ ना करते हुए मेरे पापा ऑलराउंडर उन्हें खाना बनाना आता है उन्हें एक उन्हें आ, साथ देना आता है परिवार को चलना उन्हें आ, वो सिखाते हैं और मैं उनसे बहुत इंस्पायर हूँ वो मेरे लिए तो एक किताब है जिसे जितना भी पढ़ो पर कमी है पर मेरे पापा आई लव यू to say this, but द सेम टाइम आई एम सो थैंकफुल क्योंकि मेरे पिता ने मुझे बस यू ही जीना नहीं सिखाया मेरे, मुझे हक से रहना सिखाया है जिम्मेदारी लेना उठा सिखाया है और बहुत सारी चीज़ें तेव्हा जे ती असते ती पहिली आहे आणि माणसाला त्याच्या जीवनामध्ये त्याची जडणघडण करण्यासाठी ती लागते म्हणजे दुसरी आहे आणि दुसरी आहे म्हणजे ती शाळा मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वाक प्रचार खूप मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध आहे की तो म्हणला जातो की एखाद्या दोन मित्रांमध्ये पाठण झालं तर तो आमच्यामध्ये शाळा गेली तर या वाक्प्रचाराचा अर्थ कधी काही समजला नाही पण शाळा ही एक माथे समान असते आणि ती शाळा ही माणसाला त्याच्या आयुष्यात शैक्षणिक सामाजिक राजकीय धोरणात्मक कौशलात्मक राजकीय क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर स्थान देत असते शाळा ही त्या विद्यार्थ्यासाठी त्या माणसासाठी माते समान असते या जगातील प्रत्येक यशस्वी उद्योजक यशस्वी व्यक्ती हा या हा त्याच्या शाळेमधूनच आलेला असतो शाळा हे माणस शाळेला आपल्या महाराष्ट्रामध्ये मंदिर मानले जाते हे मंदिर ज्ञानदानाचे अखंड असे कार्य करत असते या मंदिरामध्ये मा माणूस वयाच्या पाचव्या वर्षापासून ते आयुष्याच्या मरणापर्यंत माणसाच्या आयुष्यामध्ये त्याची शाळाच चाललेली असते माणूस जिथे शिक्षण घेत असतो प्रत्येक आयुष्यामध्ये त्याची शाळा असते शाळा ही माणसाच्या आयुष्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे जो शाळेचा सन्मान केला तो तो या शाळेमध्ये यशस्वी झाला आपल्याला आपल्याला आपल्या आप आप पालकांप्रमाणे जे गुरुजन मिळतात ते आपल्याला शाळेने दिलेले असतात त्या शाळेमधून आपण अनेक काही गोष्टी शिकत असतो शाळा ही माणसाचं म्हणजे दुसरं घर असते शाळेमधून शिकलेल्या गोष्टीचा गोष्टीचा आपण अभ्यास करून जो काही आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीचा मार्ग धरत असतो त्यामध्ये मला असं वाटतं की ते एक महत्वाचा घटक त्यामध्ये शाळा शाळा असतो शाळा ही माणसाचे शाळा हे माणसाचे एक दुसरे स्थान आहे माणूस ज्या जेव्हा जेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये प्रगतीची धोरणे धरली आहे ती त्या शाळेच्या माध्यमातूनच धरली आहे त्यामुळे अशा गुरुजनांना माझ्या माझ्या वैयक्तिक मताप्रमाणे माझ्या असणाऱ्या दुसरी आई म्हणजे माझ्या शाळा आहे धन्यवाद I have got a copy, a book. A book which is the symbol of the knowledge, which is the symbol of the character, which is the symbol of the dignity. Let's dive deep into the, our ancient time. When our uh, sage used to write their opinion, used to write the uh, useful information in the form of the text in the uh, books as a literature. That literature actually helped us in today's era also. पर्सनॅलिटी दॅट डेव्हलप दू बुक्स आर क्रिएटिंगिटी विचिंग द Future of the nation, which is shaping the uh, future of the humanity. Books are literally. It is the best way to express and to read. It is the best way to express our thought. It is the best way to gain uh, insightful expertise, insightful expertise, and to implement that in a real life to achieve a particular outcome in the future. Today. We have uh, come across the various <laughs> books in market that uh, we actually come across. Through, throughout that all books, when we read that, when we understand that, we came to know about the, their real meaning, why the books are important. Thank you. <laughs> India has got so many states, And the only thing that every state has something different is language the most beautiful way to communicate right like, i'm not talking about the language that you speak from the mouth again okay? the sign language and how can we forget the emotional language oh she's smiling she's happy she's crying and she might be sad oh my god he's <coughs> he is worried about something language is something that helps you communicate in every way possible irrespective of if you can speak them or not for example i'm from west bengal okay? and my language is bengali but you know what the best part of bengali is it's one of the most ancient languages, which is debated from Sanskrit, okay. And for a, one most difficult thing about language is like learning it. Because when I, was, when I, when I came to Maharashtra 15 years ago, it was difficult to learn Marathi, became. But the best part is, in Maharashtra, you don't need to speak Marathi to make them understand. Sometimes the sign language is like, he knows, what's the price? And sometimes, when they also works. so language is something that's diversified and that's diversified, but it keeps us all together. Limiting the most beautiful part about languages, everybody can learn it, irrespective of if you're educated or not. Okay, so, like Hindi. None of us know O-R-E-E, -E, but still we are very versatile in English. In Hindi, sorry. And if I talk about English, we are pretty good at it, irrespective of if you're learning or not. And, and how can we forget the most difficult, the most important language that's sign language? या संदी कला डेस सो वी नीड समथिंग टू कॉम्प्लिकेट राइट सो दैट इज द साइन लैंग्वेज सो आई जस्ट वांट टू एम्केड एंड से दैट यार लैंग्वेज इज मॉसिफाइड अ लॉट एवरी स्टेट एज अ सोन लैंग्वेज एंड एवरी लैंग्वेज हैज़ कंपलीटली हैज़ इट्स ओन पास्ट इंट्रोड्यूस द साइन लैंग्वेज थैंक यू सर माझा टॉपिक आहे प्रेम प्रेम केक असावीला होना आहे एकदम मुलायम एकदम नाजूक की ज्याला नसतो जेव्हा आपण आईच्या गर्भायमध्ये असतो तेव्हा आपल्यावरती फक्त गर्भसंस्कार होत असतात म्हणजे जे जसे आई वागे तसे मुलावरती संस्कार जातात जसे आपण मोठे होत जातो समाजामध्ये वावरू लागतो तेव्हा आपल्याला कुठेतरी आई वडील भाऊ बहीण आणि ऑल द रिलेटिव यांचं प्रेम मिळायला लागतो तेव्हा आपल्या मनात एक कुठेतरी प्रेमाची भावना जागी व्हायला लागतो आपण सर्वांशी प्रेमाने वागतो कधी प्रेमामध्ये तर भांडणे सुद्धा होतात तर प्रेम हा एक टॉपिक आहे मुले कॉलेज लाईफ जीवन जगत असतात शाळेत असतात मुलांना एक गोष्ट सांगते पाचवी सहावी पर्यंत प्रेम ह्या विषयामध्ये पडलेलं नसतं पण जेव्हा त्यांचं तिने चालू होत तेव्हा त्यांना कुठून काय करते ते मलाही माहीत माहित नाही पण ते एका वेगळ्या रूटला जातात जिथे आपले आई वडील ज्यांनी आपला जे गर्भसंस्कार एकदम चांगल्या स्वरूपाचे दिले ते सर्व काही विसरून प्रेम ह्या भावनेत अडकले तर मला बोलायचं नाही की प्रेम ही भावना वाईट आहे चांगली आहे पण जी टॉयलेटी पाहिजे ती मी तरी आजपर्यंत पाहिली नाही तर प्रेमामध्ये आदर एकमेकांची काळजी करणे असे सर्व काही गुणसामानिक असतात तर कॉलेज असं बसल्या जातं की पहिलं प्रेम हे कधी विसरता येत नाही असं म्हटलं जातं पहिलं प्रेम कधी विसरता येत नाही आणि ही गोष्ट तर खरी आहे तुम्ही सर्वजण यासाठी सहमत असाल सर्वांनी चित्रपट पाहिलाच असेल ती सध्या काय करते अनुराच्या शेवटी त्यांनी सोबत प्रेम झालं होतं त्यांना लग्न करायचं होतं पण आता पिक्चर तर पाहिलंय तुम्ही त्याच्यामुळे मी एवढं ब्रेक डिस्क्रिप्शन देत नाही पण अशा गोष्टींचं आहे ते प्रेम मिश्र गांधी आम्ही जर निघालो मात्र आम्ही तुमच्या भारताला एक लॉ एक ऑर्डर एक वेगळी शिस्त दिली आहे मग आम्ही तुमचा भारत सोडून गेल्यानंतर आणि ते हसत म्हणाले की हो मला मान्य आहे की तुम्ही आमच्या भारताला एक स्वातंत्र्य एक संविधान एक लॉ दिला आहे मात्र लक्षात घ्या हा भारत हा आमचा भारत देश आहे आम्हाला तुमच्या शिस्तीपेक्षा आमचा देश केव्हाही प्रिय मग मित्र हो या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक संकटाचा स्थिती निर्माण झाला असंतोषाच्या संघर्षाच्या घटना घडल्या मात्र तितक्याच नेताना आणि सामोरे गेलो हे देखील तुम्ही विसरून चालणार नाही मग या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये नेमकं आपण काय कमवलंय आणि काय गमावलंय याचाच लेखाजोगा मांडण्यासाठी एक भारतीय म्हणून आपल्या समोर आहे नमस्कार मी स्पर्धक बडगर समर्थ मंचावरती विषय बोलतोय भारताची स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे काय कमावलं काय गमावलं मित्रांनो असे म्हणतात की माझा भोंगा महाड माझी हनुमान चालीसा महाल तुझा महाड असं म्हणत समाजामध्ये वाद निर्माण करणारी म्हणणे निर्माण करणारी ही आपली आजची युवापुढी मग या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण यांसारखे महात्मे जर कमवले असतील मात्र दुसरीकडे यासारख्या गोंधळाच्या स्थितीतून यासारख्या सारख्या वास्तववादी घटनातून आपण आपण त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये युवकांची स्थिती मानसिकता बुद्धिमत्ता कुठेतरी गमावला आहे मात्र आता गरज आहे या एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना ही मानसिकता आता पुन्हा एकदा कमवण्याची कारण स्वर्गीय सिंधुताई सत्कार असे म्हणतात की जर का महिलांना आदर आणि शिस्त हवा असेल तर त्यांनी आपली भारतीय संस्कृती पाळली पाहिजे अर्थात नऊवारी साडी घातली पाहिजे मग मित्र मला तुम्ही सांगा त्या आठ वर्षाच्या असिबावरती ज्यावेळेस बलात्कार झालं त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिने नऊवारी साडी घातली पाहिजे होती का अर्थात संस्कृतीच्या दृष्टिकोनातून आपण वेगवेगळे विचार त्या समाजामध्ये मांडत जरी असो मात्र त्या विचारांवरती अंमलबजावणी करणं हेही तितकंच महत्वाचं आहे कारण ज्याप्रमाणे समाजात स्त्रिया जगतात आज आदिवासी भागापासून ते संसद भरवापर्यंत गरता फक्त आणि फक्त हुकूमशाहीचा तिथे लोकशाहीचा लवलेशाही तुम्हा आम्हाला पाहायला मिळत नाही अर्थात आज देखील आदिवासी भागांमध्ये मा दे, महिलांना लग्नाच्या पहिल्याच रात्री कमरे चाचणीला सामोरे जावे लागतं मग मित्र म्हणतो विषयाच्या या विचार करत असताना त्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात एखादी स्त्री जर चंद्रावरती गेली असेल एखादी स्त्री जर का महिला डॉक्टर बनत असेल या साऱ्या दृष्टिकोनातून महिला ह्या सर्व क्षेत्रामध्ये प्रगती घडून आणत मात्र आज देखील त्या एकविसाव्या शतकामध्ये त्यांच्यावरती अत्याचार बलात्कार हे होतच राहतात मग या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात मला वाटतं की आपण स्वातंत्र्य समता बंधुता एकात्मता आणि संविधानाने दिलेला अधिकार याचा कुठेतरी गैरवापर करत आहोत मात्र लक्षात घ्या हा वापर, वापर योग्य रीतीने केला पाहिजे कारण की संविधानाने वयाच्या अठराव्या वर्षी मतदानाचा अधिकार दिला मात्र राणीच्या पोटातून जन्मालेला राजा आज आपल्या भारत देशात मतदानाच्या पेटीतून जन्म घेत दिसायला लागतो मला वाटतं की या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात हीच सर्वात मोठी गोष्ट आपण कमवलेली आहे कारण की लक्षात घ्या विषयाच्या अनुषंगाने बोलणं आणि ते आत्मसात करणं हा अगदी दोन गोष्टी वेगळ्या आहेत मात्र आपण काय गमावलंय याचा विचार करण्यापेक्षा जे कमावलंय त्याच्यावरती विचार करून ते कमवलेलं टिकून कसं ठेवलं पाहिजे याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण या विचार या विचारावरती विचार करू त्याच वेळ आपल्या समाजामध्ये बदल दिसताना मिळतील मग या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य समता बदल्या गोष्टी दिल्याच आहेत मात्र न्याय व्यवस्थेने आपल्याला न्यायाचा अधिकार दिला आहे मग मात्र न्याय कोणाला द्यायचा हे देखील आपल्यावरती अवलंबून आहे कारण की आज देखील आधी शेतकरी हा आपल्या शेताची अहवाल त्याच्या पुढे जात नाही म्हणून त्यावरती अत्याचार बलात्कार होता तो गळफास घेऊन आत्महत्या करताना दिसायला लागतो मग एकंदरीत विचारच्या अनुषंगाने विचार करतात त्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाने अगदी त्याने म्हटल्याप्रमाणे काय कमवलंय शिक्षण कमवलंय धनधान्य कमवलं आहे संस्कृती वाढवली आहे मात्र त्याच्याही पलीकडे जाऊ या साऱ्या संविधानाचा न्यायाला या साऱ्या वेगवेगळ्या कायद्याला आपण विचार करणं गरजेचं आहे कारण की वडिलांचं प्रेम तिनं सांगितलं भाषावरती प्रेम काय सांगितलं मात्र या स्वातंत्र्यावरती या भारतावरती आपल्या देशावरती देखील प्रेम असणं गरजेचं आहे कारण की फक्त पुस्तक वाचलं म्हणून काही देश घडत असतं तो वाचलेला पुस्तक आणि म्हटल्याप्रमाणे ज्या वेळेस तुम्ही हमलात जाणार त्याच वेळेस आपल्या देशाची प्रगती घडेल आणि अवस्था आणि स्थिती काय स्वरूपी अशीच राहील आबा

भाऊबीजेसाठी बहीण पाहिजे भाऊबीजेसाठी बहीण पाहिजे मग यांना का नको मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि मुलगी म्हणजे मायेचा सागर आणि मुलगी म्हणजे मायेचा सागर आणि कळायला हुंडा तर मुलगी एक मायेचा नव्हेचा आम्हाला आई पाहिजे बहीण पाहिजे बायकोही पाहिजे मग यांना मुलगी काय नको आई पाहिजे बहीण पाहिजे बायकोही पाहिजे मग मुलगी का नको जेव्हा एक एका मुलीचा जन्मदास मृत्यू घेतला जातो तर तिच्या काय अपेक्षा असतात दोन शायरीमध्ये तुम्हाला सांगते वाळवंटातील मृग जळ्याचा फक्त आईचा भास होतो वाळवंटातील मृग जळ्याचा फक्त आईचा भास होतो माझ्या जीवनाची वाट आईपासून चालू होते आणि माझ्या जीवनाची वाट आईकडेच होतंय आणि माझ्या जीवनाची वाट आईकडेच सुटते महिला करून तिला एकच सांगायचे शक्यतो मुलींना उठणारी उठ जागी हो उठणारी उठ जागी हो हा समाज पुन्हा एकदा फुलाच बदलायचाय हा समाज पुन्हा एकदा फुलाच बदलायचा Thank you.